स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कल्याणमध्ये महानगरपालिकेच्या वतीने आकांशी शौचालय उभारण्यात आले आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते 3 शौचालयांचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनानंतर महापालिका आयुक्त जाखड यांनी सांगितले की, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आकांशी शौचालय ही संकल्पना संपूर्ण शहरात राबविण्यात येत आहे. याच संकल्पनेतून मुंबई विद्यापीठ उपकेंद्राजवळ आणि आधारवाडी येथे सर्व सुविधायुक्त शौचालयांची उभारणी करण्यात आली आहे. शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीने ही शौचालये महत्त्वाची असल्याचं आयुक्त इंदुराणी जाखड यांनी म्हटलं. महिला दिनानिमित्त उद्घाटन करून ही योजना महिलांना समर्पित करण्यात आली आहे. महिलांची सुरक्षा, ऑटोमॅटिक स्वच्छता प्रणाली, दिव्यांग नागरिकांसाठी विशेष सुविधा यांसह या शौचालयांमध्ये दर्जेदार सोयी सुविधा उपलब्ध असल्याचं आयुक्त यांनी सांगितलं. केवळ महिलाच नव्हे तर सर्व नागरिक अत्यल्प शुल्क आकारून या शौचालयाचा वापर करू शकतात. उद्घाटन समारंभास आयुक्त इंदुराणी जाखड यांच्यासह उपायुक्त अतुल पाटील, उपायुक्त संजय जाधव, शहर अभियंता अनिता परदेशी, शौचालय निर्माण करणाऱ्या अशोका डेव्हलपर्सच्या संचालिका शमिती सूद, व्यवस्थापक PH Rabadia यांसह महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपण असा प्रयत्न केला यामध्ये की ज्या ठिकाणी जास्ती फुटफॉल आहे त्या ठिकाणी हे टॉयलेट्स राहतील. यामध्ये आपण महिलांच्या सेफ्टीच्या दृष्टीने फीचर्स ऍड केलेले आहे आणि ऑटोमॅटिक क्लिनिंग या टॉयलेटमध्ये आहे. म्हणजे दर्जेदार सुविधा स्वच्छतेची आपल्या सर्व नागरिकांना या माध्यमातून भेटणार आहे. याचा एक वैशिष्ट्य असं आहे की जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट ऍक्सेसिबल टॉयलेटची सुविधा यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो टॉयलेट आहे ते एक ऑल इन्क्लुझिव्ह पद्धतीचा एक मॉडेल आहे आणि निश्चितपणे यांना नागरिकांचा चांगला सहकार्य मिळेल.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.